माझ्या आहे ना फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यायचं की ज्यांना तुम्ही माझं माझं म्हणता ते खरंच तुमचे आहेत का? कोविडच्या कालखंडातील एक घटना तुम्हाला सांगते. एका बापाला तीन मुलं होती आणि कोविडने त्या बाबांचा अंत झाला. अंत झाल्याच्या नंतर तीनही मुलं त्या बाबांच्या अंगाला हात सुद्धा लाविनात आणि मग त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना फोन केला. नगरपालिकेतील कर्मचारी आले, त्यांनी तो मृतदेह एका पीपी किटमध्ये पॅक केला आणि त्यानंतर एका मुलाच्या लक्षात आलं की आपल्या बाबांच्या हातामध्ये भल्या मोठ्या मोठ्या सोन्याच्या अंगठ्या आहेत. आणि तो म्हणाला की थांबा थांबा थांबा, मला आहे ना माझ्या बाबांचं शेवटचं दर्शन घेऊ द्या. आणि शेवटचं दर्शन घ्यायचं म्हणून त्याने ती पीपी किट खोलली आणि बाबांच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या काढून घेतल्या. आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बाबांच्या मृतदेहाची म्हणजे अंत्यविधी करण्यासाठी ह्यांना कोविडची भीती वाटत होती, मग बाबाच्या हातातील अंगठ्या काढून घेताना ती भीती का वाटली नाही? जय श्रीकृष्ण.